प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे तैयार हो एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे शुरू कर आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षांच्या आत आम्ही

शैक्षणिक शैक्षणिक सामाजिक व शारीरिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात दुष्परिणाम होतात होता। याची आम्हाला जाणीव आहे, आहे। बालविवाह बाल हा विवाह, कायदेशीर गुन्हा असून हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी त्यासाठी तुरुंगवासाच्या तुरुंगवासाच्या तुरुंग शिक्षेची तरतूद आहे शिक्षेची तरतूद आहे बालविवाहाची माहिती बालविवाहाची माहिती मिळाल्यास मिळाल्यास आम्ही आम्ही दहा नऊ आठ दहा नऊ आठ एक हजार अठ्याण्णव एक हजार या क्रमांकावर या क्रमांकावर संपर्क साधू संपर्क साधू या नंबरवर या नंबरवर

सामाजिक कार्यासाठी प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू आम्ही आमच्या गावात आजूबाजूला शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ याची सर्वांचा एकच नारा सर्वांचा बालविवाह मुक्त करू मुक्त करू